नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, आज आहे रविवार. आज मुलींना सुट्टी आहे आणि माझी पण रोजची कामं आवरल्यात. तर रोज रोज घाई गडबडीत मुली जाते शाळेला, तर त्यांचं आवरणं होत नाही मला. तर म्हणलं रोज रोज काय करते शाळेत, काय दप्तरात उठा ठेवा केला आहे बघावं. बघते आज सिद्धीचं दप्तर काय केलं आहे सिद्धीने. सिद्धीचं बघूया आज आपण दप्तर. मी तुम्हाला दाखवते. बघा, ही सिद्धीची बॅग. तर बघूया. बघा, कंपासमध्ये काय केले बघते आधी. बघा कंपास बघा सिद्धीची आहे सगळे व्यवस्थित ह्याच्यात. आणि तुमची रविवारची कामं आवरली का? रविवार म्हणले की जास्त काम असतात. सोमवार मंगळवारी तर कमी होते, रविवारी जरा जास्तच काम असते. बघा सिद्धीचं दप्तर, वह्या आहेत व्यवस्थित ठेवल्यात बघा.
असं नाही, दुसरं नाही, असं नाही.
तर मंडळी बघा, सिद्धीच्या वह्या बघते मी, दाखवते तुम्हाला. कशाची वही बघा, पाचवीची उन्हाळे मॅडमचे म्हण.
उन्हाळे मॅडमचे.
कशी कुठला विषयच नाही टाकला बाळा ह्याच्यावर.
विषय गणितचा.
गणिताचे बघा. बघा सिद्धीचं अक्षर आमच्या खाडाखोड पण लई करते बघा. आणि दुसरी वही, ही कुठला विषय? मराठी. हे बघा मराठी विषयाचे. आणि बघा मराठी विषय खाडाखोड पण लई करते बघा. बघा मराठीचं अक्षर सिद्धीचं असं अक्षर आहे. बाळा अक्षर सुधार जरा चांगलं. हा, हे बघा, हे चांगलं अक्षर असं काढायचं. हा, तर बघा असं आहे आमच्या सिद्धीचं दप्तर. आता आमची सिद्धी आहे बघा पाचवीला. आणि पाचवीचं मराठीचं पुस्तक मी दाखवते तुम्हाला.
आता हे कशाला केलं?